18व्या शतकात मराठा साम्राज्याचे दोन केंद्रे होती. साताऱ्यात छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराजांचे राज्य आणि कोल्हापूरमध्ये ताराबाईंचे. याच शतकात पेशव्यांचा उदय झाला. पानिपतचे भयानक युद्ध लढले गेले. निजामांविरुद्ध अनेक लढाया झाल्या आणि दिल्ली अटकपर्यंत मराठ्यांच्या स्वाऱ्या पोहोचल्या. बहुतेक कामकाजासाठी पुण्याला प्राधान्य मिळालं आणि हळूहळू हे शहर राजधानीसारखे महत्वाचे झाले. वेगवेगळ्या लोकांचा, विविध जाती धर्मांचा ओघ या काळात पुण्यात वाढला. व्यापारी आले, लोकसंख्या वाढली आणि शहरात नवनवे रंग भरले. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पण पुण्याच्या पेशव्यांचा आणि पोर्तुगीज धर्मगुरूंचा संबंध कसा जोडला गेला याची गोष्ट तर अगदीच रोचक आहे. वास्तविक पाहता पेशव्यांचा सर्व धर्मांच्या लोकांशी आणि त्यांच्या देवस्थानांशी जवळचा संबंध होता. 16व्या शतकाच्या सुरुवातीला पोर्तुगीजांनी भारतात कोचीनमध्ये आपले पाय रोवले. मग लगेच गोव्यात धडक मारली. त्यानंतर वसई, दमण, मुंबई असे भाग एक एक करून व्यापाराच्या नावाखाली, नंतर प्रशासनाच्या नावाने त्यांनी ताब्यात घेतले. पोर्तुगीज भारतात फक्त व्यापार घेऊन आले नाही, तर त्यांचा ख्रिश्चन धर्मही सोबत आणला. धर्मप्रसारासाठी त्यांनी अनेक मार्ग अवलंबले. 16व्या शतकातच वसई आणि गोव्यात धर्मांतर सुरू झाले होते. व्यापाराच्या निमित्ताने पोर्तुगीजांनी विविध राजवटी, संस्थाने आणि शहरांशी संपर्क साधला होता. त्यामुळे या ठिकाणी त्यांचा प्रवेश होत असे आणि त्याचबरोबर ख्रिश्चन धर्मही पसरत असे. पुणे शहरात City Church, Saint Mary's Church, Saint Paul Church, Panch Haud Church, Saint Patrick's Cathedral आणि सेंट इग्नेशियस चर्च असे अनेक जुने चर्च आहेत. तर आता बघूयात पुण्यातील या चर्चना जागा कशी मिळाली. पेशवे आणि पोर्तुगीजांचा 18व्या शतकात खूप जवळचा संबंध दिसतो. सैनिकी, व्यापारी आणि इतर राजकीय बाबींमध्ये दोघांची मैत्री दिसते. एकमेकांचे वकील परस्परांकडे जाणे येणे करत असे, पत्रव्यवहार चालू असत आणि एकमेकांच्या घडामोडींवर दोघांचीही सतत नजर असायची. पेशवाईचा एक मोठा काळ नाना फडणवीसांच्या हातात होता. पोर्तुगीज, फ्रेंच, इंग्रज यांच्याशी संबंध सांभाळण्यात त्यांचा खूप मोठा वाटा होता. डॉम मिंगेल दी नोरोन्हा हे पोर्तुगीज अधिकारी पेशव्यांच्या सैन्यात सेवा देत होते. सेवा आणि इतर पोर्तुगीज प्रांतातील सैनिक या सैन्यात सामील होते असं सांगितलं जातं. या ख्रिश्चन सैनिकांच्या धार्मिक गरजा भागवण्यासाठी फादर विन्सेंट जोआकिम मेनेझिस यांची नियुक्ती झाली. नोरोन्हा यांनी आपल्या ख्रिश्चन बांधवांसाठी धार्मिक कार्य आणि प्रार्थनांसाठी चर्चची गरज असल्याची मागणी केली. त्यानुसार तेव्हाचे कारभार सांभाळणारे सवाई माधवराव पेशव्यांनी नानापेठेतील एक भूखंड या चर्चसाठी दिला.
हे चर्च नाना पेठेत आहे. ही पेठ नाना फडणवीसांनी विकसित केली होती. त्याचे मूळ नाव हनुमंत पेठ असे होते. पेशवेकालीन पुणे या पुस्तकाचे लेखक अ. रा. कुलकर्णी लिहितात, 1789च्या सुमारास फिरंगोजी खाडे त्याच्याकडे या पेठेचे शेटेपण होते. या पेठेत प्रामुख्याने ठोक व्यापाऱ्यांची घरे होती. कंपनी सरकारच्या सुरुवातीच्या काळात या पेठेची वस्ती थोडीशी कमी झाली. 1819 साली या पेठेत 2742 लोक राहत होते, पण पुढच्या वर्षी म्हणजेच 1820 मध्ये ही संख्या हजाराने घसरली. कुणबी, ब्राह्मण आणि चांभार समाज यांची वस्ती येथे जास्त होती. या पेठेतील 11 देवळे होती. मुसलमानांची घोडेपीर नावाची मशीद नथू खान या नाना फडणवीसाच्या विश्वासू सेवकाने बांधली होती. नानाच्या स्मरणार्थ या पेठेतून एक ताबूतही निघत असे. 1792 साली पेशव्यांनी दिलेल्या जागेवर छोटेसे चर्च बांधले गेले. त्याचे नाव Our Lady of Immaculate Conception असे पडले. त्याला सिटी चर्च असेही म्हणतात. याच वर्षी या चर्चमध्ये पहिला नाताळ साजरा झाला. ज्येष्ठ पत्रकार कामिल पारखे यांनी संस्कृतीची विविध रूपे या पुस्तकात या चर्चबद्दल माहिती दिली आहे. एका मुलाखतीत बोलताना ते म्हणाले, सुरुवातीला मातीच्या बांधकामाचे हे चर्च पाडून 1852 मध्ये आता दिसणारे नवे चर्च बांधले गेले. असं म्हणतात की इथे पुणे शहराचे एक प्रवेशद्वार म्हणजेच क्वार्टर गेट होते. पुणा गाईड अँड डिटेक्टरी या पुस्तकात या चर्चचे वर्णन आहे. या पुस्तकात लिहिले आहे, हे चर्च पांढऱ्या रंगात असून रोमन स्थापत्य शैलीत बांधले आहे. त्याचे तोंड सूर्योदयाच्या दिशेने आहे. हे चर्च गोव्याच्या आर्च बिशपच्या अधिपत्याखाली आहे. 1794 साली सवाई माधवरावांनी या चर्चला जागा आणि बांधकामासाठी निधी दिला. पेशवाईनंतर ब्रिटिशांनी पुण्यात आपले पाय रोवले आणि त्यांनीही या चर्चला मदत चालू ठेवली. या चर्चच्या परिसरातील स्मशानभूमीत पोर्तुगीज आणि ब्रिटिश सैनिकांची थडग्या दिसतात, असंही या पुस्तकात वर्णन आहे. कामिल पारखे यांनीही संस्कृतीची विविध रूपे या पुस्तकात या स्मशानभूमीची माहिती दिली आहे. पुण्यातील व्यापाराच्या संधीमुळे ख्रिश्चन लोकसंख्या वाढली. या चर्चमध्ये प्रार्थना आणि इतर कार्यांसाठी येणाऱ्या ख्रिश्चनांची संख्या वाढली, त्यामुळे ती जागा अपुरी पडू लागली. 1842 साली जुनं चर्च पाडण्याची परवानगी मिळाली आणि 1852 मध्ये सध्या दिसणाऱ्या सिटी चर्चची बांधकाम पूर्ण झाले. याच परिसरात DISD Ornella या गोव्याच्या आर्च बिशपच्या नावाने ऑर्नेला स्कूल आहे. पुण्यातील इतिहास अभ्यासक आणि हेरिटेज वॉक आयोजित करणारे संदीप गोडबोले यांनी एका वृत्तसंस्थेला सांगितले, ज्या नाना पेठेत या चर्चची जागा आहे तेथे अनेक धर्माची प्रार्थनागृहे दिसतात. चर्च सोबत अग्यारी आणि सिनेगॉगही इथे आहे. 1810 साली दुसऱ्या बाजीरावांनी दक्षिणा वाटप केले, त्यात मंदिरे, दर्गाही दक्षिणा मिळाली, पण या चर्चचा उल्लेख नाही. या चर्चच्या परिसरातील ऑर्नेलाज स्कूलचे बोधचिन्ह पाहिल्यास एक खास गोष्ट दिसते. या बोधचिन्हात शनिवार वाड्याचे चित्र आहे आणि त्यात देवनागरीत जरीपटका असं लिहिले आहे. ही पेशव्यांनी दिलेल्या जागेच्या दानाप्रती कृतज्ञता असावी.
तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.